रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका हे लोकसभेचे अध्यक्ष म्हणून कामगिरी केली अनेक पदाधिकारी त्यांनी काम केलं राजकारणामध्ये त्यांच्या एक राजकीय पोकळी न भरून येणार निर्माण झाली मी त्यांना पुन्हा एकदा अं आदरांजली अर्पण करतो हे दुःख पचवण्याची ताकद त्यांच्या कुटुंबियांना ईश्वराने द्यावी अशी प्रार्थना करतो आज रवी चव्हाणांची बैठक झाली होती सगळीकडे कार्यान्वित मुख्यमंत्री देवेंद्रजी त्याचबरोबर रवींद्र चव्हाण बावनकुळे मी स्वतः आमची एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये देखील येणाऱ्या ज्या निवडणुका महापालिकेच्या आहेत महायुतीने लढण्याचा निर्णय झाला आणि महायुती त्याबरोबर काल देखील चव्हाण भाजपचे माझी देखील चर्चा झाली या चर्चेमध्ये देखील महायुती लढण्याचा निर्णय झाला आणि त्याप्रमाणे बोलणी देखील सुरू झालेली आहेत आणि स्थानिक पातळीवर देखील स्थानिक ज्या कमिटी आहेत एकमेकांच्या बरोबर चर्चा करतील आणि जिथं कुठं अडचण येईल त्या ठिकाणी वरिष्ठ त्याच्यामध्ये हस्तक्षेप करून तिथली अडचण दूर करते काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसला बाजूला ठेवलं जाणार काय कारण अनेक पदाधिकाऱ्यांना असं कोणालाही बाजूला ठेवण्याचा विषय नाही आम्ही महायुती म्हणूनच लढणार आहोत त्यामुळे ही आता चर्चा सुरू झालेली आहे स्थानिक पातळीवर देखील आणि आमच्या वरिष्ठ पातळीवर महायुती महायुतीच निवडणूक मजबुतीने लढेल आणि आपल्याला माहित आहे की गेल्या अडीच वर्षाचा मुख्यमंत्री पदाचा माझा काळ आणि आता साडेतीन वर्षांच्या कारकिर्दीमध्ये जे विकासाचे प्रकल्प लोकाभिमुख कल्याणकारी योजना हे लोकांच्या समोर आहे महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आहे आणि त्यामुळे आम्ही कामाच्या जोरावर विकासाच्या अजेंड्यावर विकास हा आमचा अजेंडा आहे आणि म्हणून याच विकासाच्या अजेंड्यावर आम्ही ह्या निवडणुका आणि जनता आहे काम करणारे लोक आहेत त्यांच्या मागे उभे राहतील आणि महायुती सरकारने या साडेतीन वर्षामध्ये अनेक ऐतिहासिक निर्णय घेतलेले आहेत जे सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये बदल घडवणार आहेत महायुतीमध्ये या सगळ्या निर्णयामुळे जेव्हा महायुती असते त्यावेळेस अनेक असतात परंतु ज्याला तिकीट नाही त्याला जे काही इतर व्यवस्था जी आहे कमिटी आहे जिल्हा कमिटी तालुका कमिटी राज्यस्तरीय कमिटी या सगळ्या ज्या कमिटी आहेत महापालिका स्थानिक स्थानिक पातळीवरच्या कमिट्या त्यामुळे ज्याला तिकीट मिळणार नाही त्याला तिकडं सामावून घेतलं जाते ही पद्धतच नाही प्रक्रिया त्यामुळे काल जिंकेल काल उद्धव ठाकरे यांनी योजनेचा प्रभाव हा मुस्लिम खाली महिलांची पसंती आहे देण्याचा नाही असं काय कुठल्या जागा देण्याचा घेण्याचा असा काय विषय नाही परंतु मी एकच सांगतो आम्ही योजना करताना कुठे भेदभाव केलेला नाही सर्व समावेशक अशा योजना आम्ही केलेल्या आहेत आणि विकास करतानाही काही फरक केला नाही आणि लोकाभिमुख कल्याणकारी योजना झडकी बहीण योजना करताना देखील आम्ही कुठलाही भेदभाव केलेला नाही जिवारी लागण्याचं म्हणजे सरकारला धन्यवाद दिला पाहिजे कारण गेल्या अनेक वर्षापासून हे प्रश्न प्रलंबित होते पागडी आणि मालक त्यामुळे जे काही रिडेव्हलपमेंटचे प्रकल्प रखडले होते धोकादायक इमारती झाल्या त्या पडत होत्या लोकांची जीवितहानी होत होती त्याला कुठंतरी न्याय देण्याचं काम आणि या सर्व वाघडी आणि मालक यांचा पुनर्विकासाचा मार्ग मोकळा करण्यासाठी आम्ही काल निर्णय घेतला यामध्ये मालक जे आहेत आणि जे धारक त्यांना दोघांनाही आम्ही त्यामध्ये न्याय देण्याचा ठरवलेला आहे आणि म्हणून वाघडी मुक्त मुंबई अशा प्रकारचं जे लोकांची अपेक्षा होती ती देखील या ठिकाणी दूर होईल मुंबईच्या बाबतीत आदित्य ठाकरेने असं म्हटलंय की हे बिल्डर सगळं निर्णय हा घेण्यात आलेला आहे बिल्डरांना या सगळ्या जागा द्यायच्या पागडी मध्ये राहणारे लोक सर्वसामान्य आहेत बिल्डर नाही आहेत विकासक नाही आहेत हे समजून आधी घेतलं पाहिजे आणि ज्यांना कायम बिल्डरांची भाषा समजते त्यांच्याबद्दल काय बोलणार मी एवढच सांगतो की हा निर्णय ऐतिहासिक काय क्रांतिकारी आहे मुंबईतल्या लाखो लोकांना तो दिलासा देणारा आहे आणि म्हणून तो निर्णय आम्ही घेतलेला आहे त्याचबरोबर ओसीचा देखील निर्णय आम्ही घेतलेला आहे ओसी मुळे पुनर्विकास आहे त्यामध्ये बिल निवासीला दुप्पट असतं व्यवसाय कमर्शियल ला चौपट असतं त्याचबरोबर ट्रान्झॅक्शन होत नाहीत खरेदी विक्री होत नाही बँकांची लोन मिळत नाहीत पुनर्विकासामध्ये अडथळे येतात त्यामुळे ओसीचा जो गेल्या अनेक वर्षापासूनचा प्रश्न आहे अठ्ठावीस हजार केसेस प्रलंबित आहेत आणि म्हणून अठ्ठावीस हजार इमारती आणि या जवळपास तेरा हजार चौदा हजार इमारती जाहीर पागणीच्या या लाखो लोकांना हा दिलासा आहे त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाढू सरकली आहे आता काय होणार आता मुंबईकरांचे जे गेले अनेक वर्षापासूनचे प्रश्न त्यालाच आम्ही डायरेक्ट थेट हात घातल्यामुळे त्यानं न्यायालियत असल्यामुळे विरोधकांची पंचायत नक्की झाली काल एक सर्वे आला ज्यामध्ये दीडशे जागा जवळपास तुम्ही जिंकता असं एक सर्वे मुंबई महानगरपालिकेचा नाही आता ठीक आहे ना जे आता आम्ही काम करतोय महाविती म्हणून ते त्याचा परिणाम निवडणुकीमध्ये तर दिसेलच शेवटी मुंबई तर शून्य आहे आम्ही मुंबईसाठी केलेली काम जी आहेत ते आपण पाहतोय मुंबई मधले कॉन्क्रीटचे रस्ते सिव्हरेज सिव्हरेज प्लांट थांबवलेले मेट्रो प्रकल्प कारशेर प्रकल्प आणि जे विरोधक आज बोलताय त्यांनी मुंबई जी काही अवस्था मुंबईची करून ठेवलेली आहे ती आपण जनता पाहते त्यामुळे मोठ्या प्रमाणावर एसआरए प्रकल्प क्लस्टरच्या माध्यमातून धोकादायक इमारती क्लस्टरच्या माध्यमातून मुंबई बाहेर फेकला गेलेला मुंबईकर पुन्हा मुंबईमध्ये आणण्याचं काम जे आम्ही म्हणतोय ते आम्ही करून दाखवतोय त्यामुळे हे विरोधक आता त्यांना त्यांना पराभव समोर दिसू लागलेला आहे त्यामुळे असे आरोप प्रचार होत नाही महापौर कुणाच असेल महापौर महायुतीचा असेल महायुती जोरदार पणे जिंके वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं आरोग्य उत्तम राहावं अशा मनापासून शुभेच्छा साहेब तुम्ही दिल्लीमध्ये काही दिवसांपूर्वी अनुदई घेतली यामुळेच माहिती